Ladki Bahin yojana अर्ज मंजूर झालाय, पण Village Ward लेव्हल पेंडिंग, 3000 रुपये मिळणार की नाही? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज हे मंजूर झाले आहे, मात्र तरी खात्यात पैसे येणार की नाही असा संभ्रम नागरिकांमध्ये आहे. यामागचं कारण म्हणजे महिलांचा अर्ज हा अप्रूव्ह झाला आहे, पण गाव पातळीवर आणि Ward लेव्हलला अर्ज पेंडिंग दाखवत आहे. अशा परिस्थितीत महिलांना योजनेचा लाभ मिळणार की नाही, महिलांच्या खात्यात 3000 रुपये येणार की नाही हे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत अनेक महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत आणि त्यांच्या खात्यात पैसेही जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर काही महिलांचे अर्ज हे मंजूर झाले आहेत. जिल्हा पातळीवर हे अर्ज मंजूर दाखवत आहेत, पण गाव पातळीवर आणि Ward लेव्हलला हे अर्ज पेंडिंग दाखवत आहे. याचा सरळ अर्थ इतकाच आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी तुमचा अर्ज हा मंजूर केला आहे, त्यामुळे गाव पातळीवर आणि Ward लेव्हलला तुमच्या अर्जाची मंजुरीची गरज नाही. पण यात विशेष बाब म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटवर लॉग इन करता आणि यापूर्वी अर्ज केलेल्या पर्यायावर क्लिक करता तेव्हा तुमच्या अर्जावर अप्रुव्हल असा मेसेज असेल तर तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. फक्त याबाबतची अधिकृत तारीख झाल्यावर तुमच्या खात्यात पैसे येतील. त्यामुळे तुमच्या अर्जातही जिल्हा लेव्हलला तुमचा अर्ज मंजूर झाला आहे असे दाखवत असेल आणि गाव पातळीवर आणि Ward लेव्हलवर अर्ज पेंडिंग दाखवत असला तरी तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे. त्यामुळे टेन्शन सोडा आणि पैशाची वाट पहा. सप्टेंबर महिन्यात अर्ज करता येणार. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात अर्ज करता येणार आहे. त्यामुळे त्या महिलांना दिलासा मिळाला आहे. पण या महिलांना मोठा धक्का देखील बसणार आहे, कारण ज्या महिलांना सप्टेंबर आधी अर्ज करता आला नाही त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचा निधी म्हणजे 3000 रुपये मिळणार नाही. त्यामुळे या महिलांना मोठा धक्का बसणार आहे. जर त्या महिलांनी आधीच अर्ज केले असते तर त्यांना 3000 रुपयाच्या लाभापासून मुकावे लागले नसते. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.